तर अंमळनेरचं नाव अनेक माध्यमातून उज्ज्वल करणारं हे गाव आहे. जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यात अंमळनेर हा शब्द येतो, मला अनेक जण शिरपूरचा म्हणून ओळखतात, अनेक जण सध्या नाशिकचा म्हणून ओळखतात, काही जण मला मंगल ग्रहाचं अंमळनेर जे दिगंबर महाले सरांनी डेव्हलप केलं ते म्हणून ओळखतात, काही जण राष्ट्र सेवा दलाचा सैनिक म्हणून ओळखतात. पण मित्रांनो, खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे की माझी खरी ओळख माझ्या आईवडिलांनंतर असेल. 84 साली प्राध्यापक अशोक पवार सरांनी दैवत या गावाला चिमण आबांच्या मुलीच्या लग्नात जेवण करून हात धुत असताना भेट झाली आणि माझ्यासोबत कळमसऱ्याला आले. त्या काळात सोव्हिएत रशिया नावाचं एक मासिक निघायचं. जुने पुस्तकं घेऊन कळमसऱ्याच्या मराठी शाळेत, पडक्या शाळेत दरवाजा उघडला. इथं सरांना माहिती आहे कळमसऱ्याची शाळा कशी होती, ज्यांनी आज सरांवरती एक मोठा लेख लिहिलेला आहे. तर त्या लायब्ररीमध्ये रूपांतर केलं ते शाळेचं आणि सेवा दलाच्या माध्यमातून माझ्या आयुष्यात जडणघडण्यासाठी पवार सरांनी जो आशीर्वाद दिला, कदाचित 84 साली मला ओळखणारं माझ्या आईवडिलांनंतर कोणी असेल तर हे भलं मोठं नेतृत्व की ज्याला आपण आज वाढदिवसाच्या निमित्ताने सरांना आपण शुभेच्छा देत आहे. सर हार तुरे घेत नाही आणि सरांनी एक समाज प्रबोधन मेळावा, हे सेवादलाचं नेहमीचं कार्य असतं की आपण आयुष्यात जगत असताना आपण स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगावं. आणि सरांच्या बरोबर आम्ही हा जो संकल्प घेतला, या ठिकाणी आवर्जून एक आपला वेळ घेणार नाही. 84 साली गौतम मोरे, चेतन शाह जो आता कोरोनामधून आपल्यासमोर जिवंत दिसत आहे, आणि त्या रिलेटेड ती घटना अशी आहे की 84ला एक भंगार विकणाऱ्या पोराचं वॉलचं ऑपरेशन होतं आणि त्याला मदत त्यावेळेस 1 लाख रुपये पाहिजे होती. 84 साली 1 लाख रुपयाची किंमत प्रचंड मोठ्या प्रमाणावर होती. म्हणजे 1 लाख आता आपण इझी मोजतो, पण त्यावेळेस आम्हाला दमडीवरती काम चालायचं, 50 पैशात आमची यात्रा व्हायची समाज अंमळनेरची. अशा काळात सरांनी आम्हा सर्वांना गोळा केलं. ते प्राध्यापक असल्यामुळे त्यांचे रिलेशन वापरून, तेव्हा बापू आणि मंगलगुरुजीचं एकच झेरॉक्स होतं कोर्टासमोरचं.
त्या हॉस्पिटलला लागण्यासाठीचा जो खर्च होता त्याच्या अकाउंट, सरकारी कागदपत्र हा सर्व बंच तयार केला. चेतन शांनी जैन समाजाचे डिरेक्टरी, आपल्या माहितीसाठी सांगतो, त्या काळात जैन समाजाच्या NGOने या सर्व कागदपत्रांच्या आधारे जी मदत केली ती साधारणतः 1.25 लाख रुपयाची आली. आणि तो भंगारवाल्याचा पोरगा त्या काळी फक्त प्राध्यापक अशोक पवार यांच्या नेतृत्वामुळे आम्ही हे करू शकलो आणि त्याला जिवंत जीवदान मिळालं. आणि मित्रांनो, दुसरी